नमस्कार मंडळी, welcome back to my YouTube channel. तर आज आहे माझ्या मामीकडे गोंधळाचा कार्यक्रम. तर सगळे नातेवाईक जमा झालेले आहे. हे का कल्याणी,
हाय.
शाहू, कोमलताई. तर तयारी जस्ट चालू आहे गोंधळाची.
गुरुवार
गोंधळ पार्टी आलेली आहे भटाड्यावरून. आता आमच्या मामीचं आगमन झालेलं आहे, रेखा मामी. इकडे फोटोशूट चालू आहे यांचा, कल्याणी आणि कोमल ताईचा. मामा आरामशीर बसून आहे. तुम्ही पहिल्या ब्लॉगमध्ये आजीचा डान्स बघितलाच असेल. आजी आज नाचणार आहे का नाही?
आता इकडे पा बरं.
डायरेक्ट नाचून दाखवत आहे आजी आपल्याला.
इकडे पा तिकडे.
नाचली ना काल?
हो हो, खूप खूप चांगली नाचली.
झालं ना? मग? कसं आहे अंग टिंग
हमारी ऑस्ट्रेलिया वाली दीदी सोनू ताई. आमच्या ताईची पहिली रसोई. मराठीत का म्हणते? मराठीत आहे.
पहिली रसोई.
विस्की जेवण करत आहे. ही आहे प्रगती.
हाय.
शीतल ताई, केया कुठे आहे तुमची?
माझी पोरगी कुठे आहे?
हळू.
बाई त्या कुठे गेली?
आहे आहे, इकडे आहे, मामा जवळ बसून आहे. केया इथे आहे, केया. सत्यनारायणची पूजा झालेली आहे. आबा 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 कुठं आहे म्हणा. आबा कुठं आहे? कुकू आजी इकडे ये म्हणा, इकडे ये, माझ्याकडे ये, माझ्याकडे ये. मावशी काय? मामा मामा.
छाया मैंने छाया.
अय्या.
असं का? म्हणजे तुमचा नवरा आहे. हा. जाऊ दे, झालं. हो. उकाना होऊन जाईल ताई, थोडा वेळ थांब. उकाना होऊन जाईल.
जोड्या जोड्या बसा. 15-20 मिनिटामध्ये झाला पाहिजे.
मामी खाली बघा.
आईला माझ्या वाजते या पाटण गडावर, माझ्या कोणाचा वाजते, माझ्या कोणाचा वाजते, गंगा बारूला, गंगा बारूला नाचते. माझ्या कोणाचा वाजते या पाटण
मामी खाली.
फोटो छान निघत आहे आहे ना? सगळे घरी जायची वाट पाहत आहे. पाहुण्यांचं जेवण झालं की सगळे आपापल्या घरी निघणार आता. गाडा.
तुझ्या आईले होती पकडते, पकडते तुला, पकडते तुला. ते आपले स्वेटर कुठे ठेवले?
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.